नमस्कार, मी Sanjay Awate. आज पुन्हा डॉ. बाबासाहेब आंबेडकर. मला पुन्हा आठवण येते आज डॉ. बाबासाहेब आंबेडकरांची. एखादा माणूस किती मोठा असावा याचा अत्युच्च पुरावा म्हणजे डॉ. बाबासाहेब आंबेडकर. तुम्हाला गंमत सांगतो, म्हणजे तळेगाव दाभाडे नावाचं गाव आहे, पुण्यापासून अगदी जवळ. तुम्ही जेव्हा पुण्यापासून मुंबईला निघता तर पुणे मुंबई महामार्गावर तळेगाव दाभाडे आहे. तुमच्यापैकी अनेकांनी ते गाव पाहिलं पण असेल. खूप छान वातावरण आहे. इथं बाबासाहेबांनी एक छान बंगला घेतला होता विश्रांतीसाठी, हवा पालटासाठी. कारण हे सगळं मावळ परिसर आहे आणि मावळ परिसरामध्ये एकूणच हवा खूप छान आहे, वातावरण खूप चांगलं आहे. त्यामुळे विश्रांती घेता येईल, जर हवा पालट होईल म्हणून बाबासाहेबांनी हा छान टुमदार बंगला घेतला. तो बंगला अद्यापही आहे, त्याचं स्मारक आत्ता केलंय. त्या बंगल्याच्या केअरटेकर होत्या काशीबाई गायकवाड. 1-2 वर्षांपूर्वी त्या गेल्या. त्या काशीबाई गायकवाडांची मुलाखत मी घेतली होती. खरं म्हणजे काशीबाई तशा अशिक्षित पण फारच हुशार. त्यांनी मला सांगितलं होतं, बाबासाहेबांनी बंगला घेतला विश्रांतीसाठी, पण त्यांनी विश्रांती घेतलीच नाही कधी. सतत कामात असायचे, सतत काम करायचे. मला प्रश्न पडायचा की हे झोपतात कधी, हे विश्रांती कधी घेतात, सतत काम, सतत काम. काशीबाई म्हटल्या, त्यांना जे आवडायचं ते मी स्वतः हातानं करून खाऊ घालायचे. त्यांना भाकरी आवडायची, ज्वारीची आणि तांदळाची सुद्धा. मावळ परिसरामध्ये तांदळाची भाकरी मिळते, ती त्यांना आवडायची. कधी बाहेर झोपाळ्यावर बसायचे, कधी बागकाम करायचे. त्यांना बागकाम करायला आवडायचं, त्यांना फुलं आवडायची, त्यांना फुलं झाडं आवडायची आणि बागेमध्ये छान काहीतरी काम करत असायचे. एवढंच नाही, 1-2 वेळा त्यांना मी व्हायोलिन वाजवताना पण बघितलं. ते घेऊन बसायचे व्हायोलिन आणि व्हायोलिन वाजवायचे, पण मग सगळं सोडायचे आणि पटकन अभ्यास करत बसायचे. रात्रभर लिहायचे, वाचायचे, सतत काम करायचे. खरं तर बाबासाहेब तेव्हा आजारी होते, त्यांचे डोळे अधू झाले होते. मी म्हटलं, अहो जरा विश्रांती घ्या. तर बाबासाहेब म्हणाले, काशीबाई, माझी माणसं अडचणीत आहेत, त्यांना अडचणीमधून बाहेर काढावं लागेल. मी काम नाही केलं तर त्यांचं कसं होईल? मग मी त्यांना म्हटलं, अहो सगळं होईल, पण शेवटी बाबासाहेब आपला जीव महत्वाचा, तुम्ही जगलं पाहिजे, जास्त जगलं पाहिजे. तेव्हा बाबासाहेब मला म्हणाले होते, काशीबाई, आयुष्य लांबलचक नाही, महान असलं पाहिजे.
किती किती छान आहे. आयुष्य लांबलचक नाही, महान असलं पाहिजे. बाबू मोशाय, जिंदगी लंबी नहीं बडी होनी चाहिए. हे आपण फार नंतर ऐकलं. त्यापूर्वी हे सांगितलं बाबासाहेबांनी आणि ते मला सांगितलं काशीबाईंना. महान आयुष्य असं असतं, खरा महानायक असा असतो, खरा हिरो असा असतो. आज उगाच आठवलं, तळेगावमध्ये आलो होतो आणि मला हे आठवलं, आठवलं म्हणून पाठवलं. Anyway, bye, see you.